Hello friends, welcome to YRK Knowledge channel. Friends, आज आपण पाहूया हक्क नोंदणीबाबत संपूर्ण माहिती. सो फ्रेंड, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हक्क नोंदणी, अधिकृत नोंद. अशा नोंदीची वही अधिकृतपणे ठेवण्यात येते. व्यवहारात अगर सार्वजनिक क्षेत्रात लेखी आधार अगर पुरावा म्हणून अशी नोंद वही साधारणपणे ग्राह्य समजली जाते. हक्क नोंद ही प्रत्येकाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा विषय आहे, कारण यावर अनेक बाबी अवलंबून असतात. हक्क नोंद नाही केल्यास पुढे येणाऱ्या समस्यामध्ये खूप त्रास होऊ शकतो. आजही जास्त करून न्यायालयीन प्रकरणे ही हक्क व त्याच्या नोंद न होणे किंवा चुकीच्या नोंदी होणे, हक्क डावलणे इत्यादी संदर्भात आहेत. प्रथम 1904 ते 1906च्या दरम्यान हक्क नोंदणी पत्रके तयार करण्यात आली. या नोंदीमधील मजकुराचे महत्त्व मोठे आहे. नोंदणी कायद्यानुसार सर्वच कागदपत्रे नोंदणीकृत करणे गरजेचे नाही. काही कागदपत्रे अशी आहेत ज्यांची नोंदणी करणे आवश्यक आहे, ती पुढील प्रमाणे. नंबर 1, भेट स्वरूपात दिलेली स्थायी मालमत्ता. नंबर 2, भाडे तत्वावर दिलेली अस्थायी मालमत्ता. नंबर 3, मालमत्तेचे हस्तांतरण होत असेल किंवा नवीन हक्काची निर्मिती होत असेल तर. नंबर 4, कोणतेही कागदपत्र ज्यायोगे कोर्टाचा एखादा निर्णय रुपये 100पेक्षा अधिक मालमत्ता हस्तांतरित होते, जिल्ह्याच्या नोंदणी कागदपत्र करार बनवल्यापासून 4 महिन्याच्या आत करणे बंधनकारक आहे. उदाहरणार्थ जन्म मृत्यू नोंदणी, कारखाने नोंदणी, आयकरासाठी उत्पन्न नोंदणी, वाहन नोंदणी, जमा खर्च नोंदणी, परदेशीय व्यक्ती नोंदणी, वैद्यकीय व्यावसायिक नोंदणी, परवाना व एकस्व नोंदणी, संस्था नोंदणी, पुस्तक प्रसिद्ध नोंदणी, वर्तमानपत्र व नियतकालिके नोंदणी, धर्मार्थ संस्था नोंदणी, आकाशवाणी व दूरध्वनी यंत्र नोंदणी, खानावळ व पानगृह नोंदणी, गुन्हा नोंदणी, दावे नोंदणी, विवाह नोंदणी, परदेशगमन परवाना नोंदणी इत्यादी.